सरकारचाच आमदार जर जाडीवर उडी मारत असेल आणि आता दुसऱ्याला आमच्या आरक्षणात घुसवू नका असं सांगत असेल तर तुम्हाला माहित असेल ही जागतिक पॉलिसी आहे आता शेवटचे दिवस राहिलेले आहे आणि सरकारचेच माणसं जेव्हा जाडीवर जा उड्या मारत तेव्हा सरकारने ते त्याच्यासाठी किती मोठी जाळी तयार केली हे त्याच्यातून सिद्ध होते सरकारचाच आमदार जर जाडीवर उडी मारत असेल आणि आता दुसऱ्याला आमच्या आरक्षणात घुसू नका असं सांगत असेल तर तुम्हाला माहित असेल ही जागतिक पॉलिसी आहे का देश गरीब ठेवण्यासाठी दोन कारणं महत्वाची असतात एक धार्मिक लढाई आणि जातीची लढाई <laughs> ज्या ज्या देशामध्ये धार्मिक आणि जातीची लढाई आहे किंवा वर्णाची लढाई आहे ते ते देश मागं राहिलेले चायना समोर जाण्याचं कारणच आहे तिथं वर्ण लढाई कमी आहे जात धर्माची लढाई कमी आहे आणि म्हणून आम्हाला जाती धर्माच्या लढाई व्यवस्थित गुरफुडून ठेवून हक्काच्या लढाईसाठी आम्हाला मागे ठेवलेलं ना। आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये एक ते बच्चकडून दिसतील सोबत हो आता ते जनतेवर आहे माझ्यावर काय मला तर वाटते सगळे आमचेच असले पाहिजे ठीक आहे